नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर म्हाडा लॉटरीमध्ये घर घेणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण आताच आपण एक व्हिडिओ बनवला होता जे म्हाडाचे जास्त चार्जेस लावले जातात विकासकांमार्फत आणि त्या बाबतीत म्हाडाने परिपत्रक जारी केले होते. तर त्याची अंमलबजावणी करण्यास आता सुरुवात केलेली आहे म्हाडाने, कारण म्हाडाने पुणे मंडळास आता जे देकारपत्र वाटप करण्यास सुरुवात केलेली आहे त्याच्यामध्ये या घरांच्या किमती ज्या आहेत त्या कमी करण्यात आलेल्या आहेत. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, तर आपल्याला दक्षता विभागाचं जे परिपत्रक जारी केलं होतं ते पाहावं लागेल. तर हे आहे ते परिपत्रक आणि या परिपत्रकामध्ये दिलेलं आहे 20% सर्वसमावेशक गृहनिर्माण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना जारी करण्यात आलेल्या देकारपत्रामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी देकारपत्रामध्ये सुधारणा करण्याबाबत. आणि नक्कीच या सुधारणा झाल्या तर त्याची अंमलबजावणी जी आहे तीसुद्धा सुरू झाली आणि याचा फायदा हा होणार आहे की जो विकासक जे आहे जे आगाऊ किमती घेत होते त्याच्यावर लगाम बसणार आहे आणि त्याच्यामुळे 5 ते 10 लाखा रुपयांपर्यंत जे एक्स्ट्रा चार्जेस तुम्हाला द्यावे लागत होते ते आता द्यावे लागणार नाहीत. तर पाहूया काय अपडेट आहे. म्हाडाच्या एका विभागीय मंडळातील 20% सर्वसमावेशक गृहनिर्माण योजनेअंतर्गत मागील 5 वर्षात वितरित करण्यात आलेल्या सदनिकांबाबत सखोल चौकशी करून अहवाल सादर करण्यासाठी शासनाकडून निर्देश प्राप्त आहेत. तर हे निर्देश त्यांना प्राप्त झाले. त्याच्यानंतर चौकशी दरम्यान असे आढळून आले की एका प्रकल्पातील विकासकाने पात्र लाभार्थ्याकडून वाहनतळासाठी म्हणजे पार्किंगसाठी 5 लाख रुपयेची मागणी केली आणि त्या लाभार्थ्याने ते 5 लाख रुपये भरण्यास विरोध केला आणि ते विरोध केल्यामुळे विकासकाने त्या लाभार्थ्यासोबत करारनामा केला नाही. त्याच्यानंतर 20% सर्वसमावेशक गृहनिर्माण योजनेअन्वये शासनाने अत्यल्प उत्पन्न गट म्हणजे EWS व अल्प उत्पन्न गट म्हणजे LIG या गटातील नागरिकांना परवडणाऱ्या किमतीमध्ये घरे उपलब्ध करून देण्यासाठी धोरण निश्चित केले. एकात्मिक विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावली 2020 मधील कलम 3.8 मध्ये याबाबत तरतूद करण्यात आली आहे. त्यानुसार या योजनेअंतर्गत विकासकास 20% अतिरिक्त चटई क्षेत्र निर्देशांक उपलब्ध होतो, म्हणजे त्यांना 20% अतिरिक्त FSI उपलब्ध होतो. तसेच अशा सदनिकेची विक्री किंमत वार्षिक दर तक्ता ASR 25% दराने निश्चित करण्यात आलेली आहे. तथापि असे निदर्शनास आले आहे की विकासक हे लाभार्थ्यांकडून देकारपत्रामध्ये नमूद सदनिकेच्या विक्री किमती व्यतिरिक्त infrastructure charges, amenity charges, development charges, legal charges इत्यादीच्या नावाखाली अतिरिक्त रकमेची मागणी करतात.
यामुळे सदनिकेची किंमत ही अत्यल्प उत्पन्न गट म्हणजेच EWS व अल्प उत्पन्न गट म्हणजेच LIG या गटामधील नागरिकांच्या आवाक्याबाहेर जाते व नाईलाजाने लाभार्थ्यांना सदर सदनिकाचा हक्क सोडावा लागतो. अशा सदनिका विकासक खुल्या बाजारात नंतर विकतात. तसेच या योजनेअंतर्गत विकासक 20% अतिरिक्त चटई क्षेत्र निर्देशांकाचा लाभ घेतात. यामुळे विकासकाचा दुहेरी फायदा होतो, डबल फायदा होतो त्याचा. परंतु म्हाडाने निश्चित केलेले EWS व LIG या प्रवर्गातील लाभार्थी त्यांच्या हक्कापासून वंचित राहतात. आणि यास्तव या परिपत्रकाद्वारे असे सूचित करण्यात येते की म्हाडाने 20% सर्वसमावेशक गृहनिर्माण योजनेअंतर्गत निश्चित केलेल्या लाभार्थ्यांना देकारपत्र जारी करताना संबंधित उपमुख्य अधिकारी, संबंधित मिळकत व्यवस्थापक यांनी त्याची एक प्रत विकासकास पुष्टांकित करावी. तसेच देकारपत्रामध्ये विकासकासाठी खालील सूचना बंधनकारक कराव्यात. तर आता त्या कुठल्या सूचना आहेत त्या पाहूया. तर सर्वात प्रथम सूचना, देकारपत्रामध्ये नमूद केलेल्या विक्री किमतीवरच करारनामा करण्यात यावा. त्यामध्ये अन्य कोणत्याही रकमेचा समावेश करण्यात येऊ नये. मुद्रांक शुल्क, पंजीकरण शुल्क, वस्तू व सेवा कर, गृहनिर्माण संस्था स्थापन करण्यासाठी लागणारे शासन शुल्क, विद्युत जोडणीसाठी लागणारे शासन शुल्क या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारचे infrastructure charges, amenity charges, development charges, legal charges इत्यादीसाठी अतिरिक्त शुल्काची कोणत्याही लाभार्थ्याकडून मागणी करू नये. तसेच लाभार्थ्यांशी करारनामा केल्यानंतर त्याची एक प्रत मुख्य अधिकारी यांच्याकडे अभिलेखासाठी सादर करावी. लाभार्थ्यांकडून प्राप्त होणाऱ्या रकमेचे वेळापत्रक हे महारेराच्या तरतुदीनुसार असावे. तसेच चारचाकी वाहनतळ म्हणजेच कार पार्किंग व दुचाकी वाहनतळ म्हणजेच टू व्हीलर पार्किंग उपलब्ध करून देण्याची तरतूद एकात्मिक विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावली 2020मध्ये आहे. इमारतीच्या मंजूर नकाशामध्ये म्हाडाच्या सदनिकांसाठी आरक्षित असलेल्या खुल्या वाहनतळाचा स्पष्टपणे उल्लेख असावा. अशा खुल्या वाहनतळासाठी कोणत्याही शुल्काची आकारणी करण्यात येऊ नये व बंदिस्त वाहनतळ म्हणजेच कवर्ड पार्किंग म्हणा किंवा stilt parking, mechanised parking etcetera विकत घेण्यासाठी कोणत्याही लाभार्थ्यांवर दबाव टाकू नये. लाभार्थ्यांना वितरित होणाऱ्या सदनिकांची पाहणी करून द्यावी. म्हणजे त्यांना जर ती सदनिका पाहायची असेल तर विकासक त्यांना थांबू शकत नाही. म्हाडामध्ये ज्यांनाही घर लागलेलं आहे ते ती सदनिका पाहू शकतात, त्यांना कोणत्याही प्रकारचा प्रतिबंध करू नये. तर हे नमूद केलेले 5 बाबी प्रत्येक देकारपत्रामध्ये न चुकता नमूद कराव्यात.
तर हे अशा प्रकारचं जे परिपत्रक आहे ते 18 जुलै रोजी काढण्यात आलेलं होतं आणि त्याची अंमलबजावणी ही सुरुवात झालेली आहे, कारण म्हाडा पुणे मंडळाचे जे विजेते आहेत त्यांना देकारपत्र देण्यात आलेलं आहे आणि या गोष्टी ज्या आहेत त्यांच्या देकारपत्रामध्ये नमूद करण्यात आलेल्या आहेत. आणि त्यामुळे नक्कीच आता जे 20% सर्वसमावेशक योजना आहेत त्यांच्यामध्ये आता विकासक जे एक्स्ट्राचे चार्जेस हे घेत होते त्याला लगाम बसणार आहे आणि त्यामुळे आता 20% सर्वसमावेशक योजनेतील घरांच्या ज्या किमती आहेत त्या अवाक्यात राहणार आहेत. त्याच्यामुळे हे खरंच एक गुड न्यूज आहे आणि हे खरंच म्हाडाने खूप छान काम केलेलं आहे, कारण कुठे ना कुठे आता पारदर्शकता येईल आणि त्याच्यामुळे जे चार्जेस आहेत ते नक्कीच कमी होत आहेत. तर हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.